मराठा बांधवांनी उधळला विजयाचा गुलाल, फटाक्याच्या आतिषबाजी करत पेढे भरवत साजरा केला जातोय जल्लोष. मराठा समाज खऱ्या अर्थाने आज प्रजासत्ताक झाला. मराठा बांधवाच्या भावना. शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखांनी धरला हलगीवर ठेका. बीडमध्ये मराठा बांधवांनी विजयाचा गुलाल उधळला आहे. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फटाक्याची आतिषबाजी करत पेढे भरवत गुलाल उधळला जातोय, जल्लोष साजरा केला जातोय. यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे हलगीच्या तालावर ठेका धरत मराठा बांधवांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला आहे. या दरम्यान मराठा समाज आज खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झाला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पूर्ण करून दाखवली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आम्ही मराठा बांधवाच्या वतीने आभार मानतो, अशा भावना यावेळी मराठा बांधवांनी व्यक्त केल्या आहेत.
हा विषय विजय झालेला आहे. सर्वसामान्य मराठ्यांचा हा विजय आहे. गेली अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. गेली चाळीस वर्षापासून हा मराठा समाज लढा आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी उभा केलेला हा मराठा आरक्षणाचा लढा स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांपर्यंत येऊन थांबतो. त्याचे अनेक बळी मराठा समाजाने या आरक्षणासाठी दिलेले आहेत. त्यातूनच हा लढा उभा राहिला आणि मनोज जरांगेंच्या माध्यमातून हा मराठा समाजाला यश मिळालेलं आहे.
कसं आणि काय तुमच्या भावना
का आम्ही त्याचे म्हणजे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाहीत की एवढा मोठा हा आनंद मराठा समाजासाठी आले. कारण गोरगरीब मुलां मराठा मुलांचा समाजाची मुलं शिक्षणापासून फार वंचित राहत होते की आपण ती कॉलेजची फीस, मेडिकलची फीस भरू शकत नाही, त्यामुळे शिक्षकांचा शिक्षणाचा ओघ कमी झाला होता. पण या माध्यमातून आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे इथून पुढे समाजाची जास्तीत जास्त मुलं शिक्षणाकडे वळतील आणि त्याचं यश हे मराठा समाजाचं सर्वसामान्य मानवाचं यश आहे.
बीडमध्ये कसा जल्लोष सुरू आहे आता?
बीडमध्ये तुम्ही पाहतच असताल, ढोल, ताशे, फटाके, गुलाल या सगळ्या ज्या काही आनंद उत्सवाच्या वस्तू असतात त्या सगळ्याचा वापर करून या ठिकाणी मराठा समाजाचा जल्लोष सुरू आहे.